ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उपेंद्र कुशवाह यांचा नितीश कुमार यांच्या नेतृत्वावर विश्वास नाही, त्यांनी एनडीए आणि राज्यसभा सोडावी, प्रशांत किशोर. बिहार येथील जनसुराज्य पक्षाचे संस्थापक, राजकीय रणनीतिकार प्रशांत किशोर यांनी उपेंद्र कुशवाह यांच्यावर टीका केली. जर उपेंद्र कुशवाह यांना नितीश कुमार यांच्या नेतृत्वावर विश्वास नाही तर एनडीएमध्ये काय आहे? त्यांनी एनडीए आणि राज्यसभा सोडावी. विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनाच्या सुरुवातीलाच प्रशांत किशोर यांनी नितीश कुमार यांना घेरलं. ते म्हणाले, सभागृह नेते आणि मुख्यमंत्री म्हणून नितीश कुमार यांचे विधानसभेतील हे शेवटचं अधिवेशन आहे. निवडणुकीनंतर ते मुख्यमंत्री होणार नाहीत. सध्याच्या विधानसभा अधिवेशनाचे वर्णन नितीश कुमार यांचे शेवटचं अधिवेशन म्हणून त्यांनी मुख्यमंत्र्यांना वेढलं. निशांत कुमार यांनी जेडीयूच्या नेतृत्वात असे केले की प्रशांत किशोर यांनी उपेंद्र कुशवाह यांच्या वक्तव्यावर टोमणे मारले. याचा अर्थ उपेंद्र कुशवाह यांचा नितीश कुमार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत नाहीत. जर अशी स्थिती असेल तर एनडीएमध्ये का आहेत? एनडीए सोडा. ते नितीश कुमार यांच्या मदतीने राज्यसभेचे खासदार झाले आहेत. राज्यसभेचे पद सोडा आणि नितीश कुमारपासून वेगळे व्हावे. यासह प्रशांत किशोर यांनी मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्याबद्दल सांगितलं की त्यांचे शेवटचे विधानसभा अधिवेशन होणार आहे. नितीश कुमार आपल्या दीर्घ राजकीय कारकिर्दीत शेवटच्या वेळी सभागृह म्हणून विधानसभेत राहतील. यानंतर नितीश कुमारांच्या राजकीय डावाचे निर्मूलन केलं जाईल.